या हऱ्या नऱ्याच्या जोडीनं याड लावलंय साऱ्या गावाला. या हऱ्या नऱ्याच्या जोडीनं याड लावलंय साऱ्या गावाला.
आवाज येतोय काय रे? कसला येतोय?
चला.
काय वाटतं?
झालं काय?
ह्यो भामटाय ना, ह्यो भामटाय का नाही, ह्या भामट्यानं माझा हात धरलाय.
संगे, आता तुझा पाय धरतो मी, कधी तुझा हात धरला? तसं नाही राव, सोडा 2 मिनिटं.
ए, 2 मिनिटं सोडा रे त्याला जरा.
आता थांबा.
जरा अवघडलाय.
तुम्ही सोडा हो एक मिनिट. इथं कुणी हाणला आता?
मी हाणलं मी.
का रे, जाऊ का आता?
ऐका की राव, माझा आणि तुमचा त्या प्रकरणाशी काय संबंध नाही राव.
संबंध कसा नाही? चांडापाना करायला आलता की. थांब आता तुला बघतो.
नको लागा, ढकलू नको लागा.
तसंच करत बस, मी माग आहे ही गृहीत धरून. संगी कुठे आहे संगी?
वाचले ह्या टोपल्यामुळं, नाहीतर फडशात पाडला असता त्यानं माझा. आता चला, आताशी जीव भांड्यात पडला सगळा बाय.
आ, गावली का नाही? होय, थांबल्याला काय तो?
नाही नाही, मी थांबलो पण नाही, थांबणार पण नाही.
किती उशीर थांबायचं पाण्यात?
जो जास्त उशीर थांबल, काहीतरी 5 मिनिटं असं थांबायचं काहीतरी असं कळलं मला.
म्हणला का कैलास वाशीला का 5 मिनिट जर पाण्यात का थांबलो तर मी कैलास वास व्हायचो नाही लागा.
अरे ये इकडं संगे, ही तुला भेटाय आलाय, ह्यात काय तुला फरक वाटतोय का?
फरक नाही बाबा, काय कारण?
त्या हाताड्याने चेडी घातली नाही हरामखोरा.
पावसात कपडे भिजले सगळे.
पावसाचे कपडे भिजल्या तुला का जावा तावाला का सारखी मस्ती सुस्ती. आता काय झालं?
करंट लागला.
करंट लागला सारखा तुला बरा करंट लागतो. चल.
कसं तू का हात दे बाबा.
हा हा, अरे माझा हात आहे बरं, माझा विचार कर रे बाबा. 1,500 रुपये लावले ते मी.
लाव का?
घे.
1 2 3 स्टार्ट.
बस काय रे, बस 30 सेकंद राहिले. 28, 25, 24.
काय नाही, काय नाही. ए, हरलाय कैलास वाशी.
24 सेकंद राहिले.
ए, अरे कुठे चाललाय? अरे, अरे,
अरे, 5 सेकंदासाठी 6 सेकंदासाठी बाहेर निघलाय पाण्याच्या, नाही तर मी पैसे
ए, लागा, काय निघला नाही तुला.
अरे काय सांगायचं अरे बाबा, कशाचं काय सांगायचं? या गाड्यांना लाडी गुडी लावून मला नेलंय तिथं का पाण्यात आणि मला बुचकाळल्यागत केलंय आणि माझे जीव पैसे कमवाय.
थांबू शकत नाही तुम्ही 3 मिनिटं. अरे ह्यो पट्ट्यात 10 मिनिटं थांबू शकतो. कोण आहे पुढं पाहिजे एक सेकंद बी इकडं तिकडं झालं नाही पाहिजे. दमछाटी आणि
नाही, नाही, हा,
इकडे तिकडे होणार नाही.
आणि मी इकडं बुडलो की तुम्ही तिकडं नोटा मोपाय घ्यायच्या, ह्याला सोडू नका.
नाही नाही, मी वय सोडतो तेव्हा. हा हा हा, लावलं का? हा.
1 2 3 स्टार्ट.
ए, बुडव बुडव.
ए, स्कुबा.
बुडव.
बाहेर निघतो उभा.
जिंकलो.